काम कोई भी हो कभी आधा ना करना, टूट जाए ऐसा कोई वादा ना करना. लाख बाधा आएगी सफर में मेरे दोस्त, लेकिन अपने सपनों का सौदा मत करना, सौदा ना करना. आयुष्यात जर तुम्हाला पुढे जायचं असेल ना, तर एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी मध्ये तुम्हाला सहभाग व्हावा लागेल. इथं असं कुणीच नाहीये की 10 दिवसापूर्वी किंवा 4 दिवसापूर्वी टेन्शन आलेला माणूस असा कुणीच नसेल. प्रत्येकाला काय असतं, समस्या असतातच, परंतु जिथं समस्या असतात त्याचं उत्तर तिथंच भेटलं जातं तुम्हाला, बरोबर ना? आपण कधी मराठी बऱ्याच जणांना समजत असेल तर आपली सुई हरवली कुठं? घरात, आणि शोधतोय वाटेवरती, तर ते योग्य ठरेल का? नाही. म्हणजे समस्या कुठे? आपल्यामध्ये. तर त्या समस्या आपल्याला दूर करायच्या आहेत. Okay, leadership, lead for example. हे काय दाखवते तुम्हाला? Reader is a not a leader, but every leader is a reader. तुम्हाला जर आयुष्यात पुढे जायचं असेल तर तुम्हाला वाचावं लागणार आहे. काय करावं लागणार आहे? मोठ्याने काय करावं लागणार आहे? वाचावं लागणार आहे. कोणत्या क्षेत्रात असाल तुम्ही, तुमच्या डिपार्टमेंट रिलेटेड वाचा. भविष्यामध्ये तुम्हाला मॅनेजर पोस्टवर जायचं असेल, प्रमोशन व्हायचं असेल, तर पहिल्यांदा काय करावं लागणार आहे तुम्हाला? वाचावं लागणार आहे. पुस्तकं तुम्हाला रद्दी होण्यापासून वाचवतात. इस दुनिया में कब आना और दुनिया को छोड़ के कब जाना शायद वो तो हमारे हाथ में नहीं, लेकिन इन दोनों के बीच में क्या करना है हमारे हाथ में है. अपनी हाथों के लकीरों पर कभी विश्वास मत करना, क्योंकि तकदीर तो उनकी भी होती है जिनके हाथ नहीं होते. जिन्हें अपने आप पर विश्वास है उनके लिए नामुमकिन कुछ भी नहीं, क्योंकि इम्पॉसिबल खुद हमें कहता है I am possible, nothing is impossible, everything is possible in this world. जगात अशक्य नावाची गोष्ट नाहीये, तुम्ही काहीही करू शकता. वाचणार असतो, बरोबर आहे. एम्पॉवरला मग एम्पॉवर पीपल, एम्पॉवरला काय म्हणतो आपण मराठीमध्ये? हा, सक्षम. तुम्हाला दुसऱ्यांना सक्षम बनवावं लागणार आहे. काय करावं लागणार आहे? सक्षम बनवावं लागणार आहे. दुसरी गोष्ट काय? इन्स्पायर. कंटिन्यू. तुम्हाला आपण जर पाहिलं, बॅटरी आपला मोबाईल जर डिस्चार्ज झाला तर आपण काय करतो? तुम्हाला स्वतःला सुद्धा चार्ज व्हावं लागणार आहे. नाहीतर खातोय कस्टमरच्या कस्टमर, बाकीचे मॅनेजमेंट नाही का? तर काय होतं, आतून तुम्हाला सक्षम व्हावं लागणार आहे. काय व्हावं लागणार आहे? त्याला लागतो कॉन्फिडन्स. काय लागतो? मग कॉन्फिडन्स कुठून येतो? कॉन्फिडन्स कुठून येतो? त्याला आपण काय म्हणतोय? आत्मविश्वास. कुठून येतो आत्मविश्वास? तुम्ही जर एखाद्या गोष्टीचा शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास केला तर तुमचा आत्मविश्वास बिल्ट होतो.
हा, शास्त्रशुद्ध पद्धतीने. आता तुमचं रोबोटिक आहे, ते मला काही टेक्निकली नॉलेज नाहीये, पण मला जर तिच्या शिकायचं असेल तर काय करावं लागेल? ते समजून घ्यावं लागेल. अशक्य आहे का माझ्यासाठी? नाही. पण त्या गोष्टी मी समजून घेतल्यावरती नक्की त्याच्यामध्ये काम करू शकतो. येते लक्षात? म्हणजे तुम्हाला जर कोणत्याही लेवलला जायचं असेल, तुमच्याकडे पाहिजे सेल्फ कॉन्फिडन्स. काय पाहिजे? आणि तो स्वतः जर असेल स्वतःमध्ये तर तुम्ही आयुष्यात काही करू शकता. ओके. तिसरे आहे काय? लीड करा. लीड करायला शिका. आपल्या घरात आपण लीड करत असतो, समाजामध्ये लीड करत असतो, आपल्या कंपनीमध्ये तुम्ही लीड करत असतात, कस्टमरच्या बाबतीत आपल्याला लीड व्हावं लागतं. माझं बॅकग्राऊंड जर मी आज ट्रेनर म्हणून काम करत असेल तर माझं बॅकग्राऊंड इंडस्ट्रीचं आहे. ओके, मी मार्केटिंगला काम केले, अकाउंटला काम केलेलं आहे, त्यामुळे मला सगळं माहिती आहे. स्टोअरला काम केले, परचेसला सुद्धा मी काम केलेलं आहे. पण माझी आवड या क्षेत्रात होती. 2015ला रिझाईन दिलं, ह्या क्षेत्रात करिअर केलं, कारण सेल्फ कॉन्फिडन्स होता, मी ह्या क्षेत्रात करिअर करू शकतो. सकारात्मक विचार तुम्हाला कुठेही नेऊ शकतात, नाही का? म्हणून तुमचे विचार नेहमी काय पाहिजे? पॉझिटिव्ह पाहिजे. तुमच्या कॉन्शियस माइंडला तुम्ही जर म्हटले हे माझ्या शक्य नाही, नाही करू शकत, तुम्ही फक्त सकारात्मक बोलले yes I can do it, मी हे करू शकतो, तर तुम्ही निश्चित आयुष्यामध्ये काही ना काही करू शकता. हा, हे काय? Shared vision. Share vision. तुम्हाला विजन शेअर करावं लागणार आहे. तुम्ही जे काम करताय त्याचा मोबदला तुम्हाला भेटला जातो. जसं जसं तुम्ही जाल तसं तसा मोबदला तुम्हाला भेटला जातो. म्हणून लिडरशिपची काय कन्सेप्ट आहे. म्हणून तुम्हाला लिडरशिपसाठी काय करावं लागेल? सपोर्ट द्यावा लागेल. काय करावं लागेल? एकमेका सहाय्य करू अवघेची होऊ सुपंथ आणि श्रीमंत. पुढचा शब्द जोडतो. मोटिवेशन करावं लागेल. यस, तू करू शकतो, तुझ्यात ती कॅपेबिलिटी आहे, तुझ्यात ती क्षमता आहे, त्या क्षमता बाहेर काढायला पाहिजे. तिसरी गोष्ट आहे, तुमच्याकडे गोल पाहिजे. सगळ्यांचं टीमचं गोल असतं, या या महिन्या ह्या या वर्षी एवढं एवढं टर्न ओव्हर करायचं आहे, असतं ना? तुमचं पण असतं काही काही फॅमिलीचं, मला गाडी घ्यायची आहे, हे करायचे, तुमची गोल सेट असले पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? सक्सेस स्टोरी तयार करावं लागेल, कॉन्ट्रीब्युट करावं लागेल. आणि यासाठी काय लागणार आहे? Team work. आणि team work is a dream work म्हटलं जातं, नाही का? टीम जर असेल तर तुम्ही आयुष्यात काही करू शकता. कोणत्याही गोष्टीला काय लागते? टीम. मग ती टीम आपल्याला काय करायचंय? तयार करायचंय. तुम्ही कधीतरी ऐकलं असेल, एक काठी मोडू शकतो, 10 काठ्या मोडू शकतो का? नाही. म्हणून आयुष्यामध्ये तुम्हाला आता एक व्हिडिओ दाखवणार आहे. जर टीम वर्क असेल तर कोणती गोष्ट शक्य असते. क्रिकेटमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल, आता माझ्याकडे तेवढा वेळ नाही, 2011चा वर्ल्ड कप कसा जिंकला त्याची हिस्ट्री सांगितली अशी तुम्हाला वेळ नाहीये, पण कोणतीही गोष्ट आता हे फुटबॉलचा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. जर आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं असेल काय लागणार आहे आपल्याकडं? टीम लागणार आहे, नाही का? तुमचे बरेच पैकी टीमचीच कामं असतात साईटवर वगैरे ना, मला माहित नाही, पण नंतर चर्चा करून मी ते कळून घेईन आणि पुढच्या वेळेस तुम्हाला सांगेल ते. ओके, छोट्या पण महत्वाच्या गोष्टी करा. एकनिष्ठ राहा. दुसऱ्याचं बोलणं ऐका. तुमच्याकडनं चूक झाल्यास त्वरित माफी मागा आणि अपेक्षा स्पष्ट असू द्या. आजपासून सुरुवात करायची.